नमस्कार, माझे नाव करण सुरेश कांबळे, शासकीय निवासस्थान नजीक पिंपरी. काय ते वृक्षारोपण चालू आहे आणि झाडं वगैरे लावलेले आहेत, मिरच्याचे आणि टमाट्याचे वगैरे आणि दुसरे सगळे असं वनस्पत्या आणि खतं वगैरे टाकायला चालू आहे आणि झाडं झाडं सगळ्यांना वाटून दिले आहे. मग आता सगळे ते झाडाची काळजी घेणार आणि सगळं त्यातली स्वच्छता करून घेणार. धन्यवाद.
हं.
मी काय बोलतो?
हां.
यश.
बोल रे.
यश यश.
हां, बोल.
हां, आपल्या शासकीय निवास शाळेत
आपल्या शासकीय निवास शाळेत सगळं वृक्षारोपण चालू आहे. इकडे सगळी झाडे, झेंडू फुले व तिकडं
हां, झाडे असतात का मिरच्याचे?
रोप
टमाटे आहेत.
बरं.
स- सगळे आम्ही खुरपून काढलेले आहेत. सगळे नीटनेटके काम करत आहेत.
हं.
विद्यार्थीकडून मॅडम लोक काम करून घेत आहे.
विद्यार्थीकडून मॅ- मॅडम लोक काम करून घेत आहे आणि सर्व
एका जागेला बसलेले.
सर्व वॉचमॅन सगळे नीट काम करत.
हाय.
हो टीचर.
हां.
नमस्कार, माझं नाव यशवंत माने आहे. तर आम्ही सगळे बांधव इथं क म्हणजे इथं जे आम्ही रोपे जे लावलेले आहेत ते काम करत आहोत, कारण हे नंतर आम्हालाच उपयोगी येणार आहेत.
बांधव.
आणि हा जो सातबारा आहे तो आमच्या नावाने करायचा आहे. आणि हे सगळे आमचे बांधव आहेत, बघा तुम्ही.
हा,
बघा काही जण
हो का?
सात बारा काय तुझ्या नावावर केल्यावर आम्ही काय इथं काय ना ना झाड
मी पण
बघा काही जण खत टाकत आहे, काही जण गवत काढत आहे.
हं.
मी सहित काम करत आहे, सगळे गवत नेऊन तिकडे करत आहे.
तू कोण आमदार आहे?
बघा.
तू पण काम कर. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अजय कांबळे आहे. तर आमच्या शासकीय निवासी शाळेत वृक्षारोपण चालू आहे. तिकडे वृक्षारोपण चालू आणि इथं रोप म्हणजे हे करत आहेत. आणि इथं जे आम्ही सगळे नववीचे विद्यार्थी आहोत आणि हे माझे सगळे मित्रच आहेत.
हं. हं.
आणि जे इथं म्हणजे टमाटे ते येते ते मेसमध्ये वापरायला काम येत आहे आणि हे काम करायला आम्हाला म्हणजे आनंद होत आहे.
बोला. Okay, thank you.
सर्व नववीची मुले आहेत व मिरच्या, झेंडू फुले सगळं गवत गवत काढत आहेत.
टमाटी टमाटे गवत काढायला सुरू आहे.
हं.
बोला की.
याचा उपयोग काय करायचा आहे?
ह्याचा उपयोग जे आहे ना, जे आम्ही शाळेत जे म्हणजे हे जे झेंडूचे फुले आहेत, म्हणजे हे नंतर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ते आम्हाला उपयोगी येतात.
हां. हो का?
हा, मग ते आम्ही बाहेरून आणण्यापेक्षा आतल्या आतच आम्ही शाळेतल्या शाळेत घेतो.
शाळेतल्या शाळेत. अच्छा, म्हणजे शाळेचा खर्च वाचवताय का?
हा, शाळेचा खर्च वाचवतो.
ओके. आणि टोमॅटो वगैरे पिकले तर?
टोमॅटो विकले ते आम्ही भाजी शाळेसाठी, भाजीसाठी.
हो का?
हा,
मेसमध्ये देता.
हो.
कमी होतो. ओके. तुम्हाला छान वाटतंय का असं काम करायला?
होय, आम्ही रानात काम केलेलं आहे.
हो का? सगळ्यांच्या घरी शेती आहे?
हो.
अरे वा. होय का? ये मग लवकर. करण, चल सांग लवकर.
हं.
आपल्या शाळेत वृक्षारोपण चालू आहे आणि सगळे मुलं गवत काढायला आहेत आणि झाडं वाटून दिलेले आहेत आणि खतं वगैरे टाकायला चालू आहे.
हं.
सगळीकडे स्वच्छता करायला चालू आहे, गवत बिवत काढायला.
कशा कशाची रोपं आहेत तिथं?
इथं अ, करंजी आणि मिरची, झेंडूची फुलं, अ, टमाट्याची.
हं.